नमस्कार, मी उज्ज्वला, Food Corner MH 12मध्ये आज पुन्हा तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दालच्या राईस. मोस्टली दालचा हा दोन प्रकारचा असतो, व्हेज आणि नॉन व्हेज. आपण हा आज व्हेज दालचा बनवणार आहोत. फार स्वादिष्ट डिश आहे आणि कधीही आपण करू शकतो. छोट्या छोट्या पार्ट्या असतील, बर्थडे असेल किंवा कधीही जेव्हा फार पाहुणे आले असेल आणि पटकन आपल्याला काहीतरी करायचं असेल स्वादिष्ट असं, तर आपण ही डिश नक्की ट्राय करू शकतो. रेसिपी शेवटपर्यंत बघा, ट्राय करा, कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तूरडाळ घेतली आपण येथे, मोठी अर्धी वाटी आहे ही घेतली आहे, ही सुद्धा आपण अर्धी वाटी घेऊ, छोटी अर्धी वाटी. आणि हरभरा डाळ आहे ही सुद्धा आपण टाकून घेऊ. थोडीसा चमचा पाणी टाकायचं आहे यामध्ये, शिजायला ठेवायचं आपल्याला. हे छान अशी डाळ शिजवून घ्यायची आहे. यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊ आपण पाव चमचा, आणि हे आपण कुकरला लावून घेऊया. सर्व छान मिक्स करायचं आहे. हे थोडंसं 1 ग्लास पाणी टाकलंय मी. आता ही डाळ आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे, म्हणजे ही छान अशी मऊसूत शिजते. भाज्या आहे ज्या आपल्याला दालच्यासाठी लागणार आहे. आपली डाळ शिजवून झालेली आहे छान मऊसूत अशी. टोमॅटो, कांदा, दुधी भोपळा, हिरव्या मिरच्या लागणार आहे. पावडर मसाले आहे हे, लाल मिरची पावडर, गरम मसाला, धना जिरा पावडर आणि दालचा मसाला येथे घेतलेला आहे आपण 2 ते 3 चमचे. हे खडे गरम मसाले आहेत, तेजपत्ता आहे 2 ते 3, स्टार फूल आहे, बडी इलायची, लवंग आहे इथे, आलं लसूण पेस्ट घेतली आपण, कोथिंबीर आहे इथे आणि चिंच आणि गुळाचा पाणी आहे हे. आता कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलंय आपण, यामध्ये तेजपत्ता घातलाय आपण, 2 बडी इलायची घातली आहे, छान छान अशी फोडणी द्यायची याला. 2 स्टार फूल घेतले आहेत, 3 ते 4 आपण काळी मिरी आणि 2 ते 3 लवंगा टाकले यामध्ये. अर्धा चमचा आपण जिरे टाकून घेऊ येथे. ह्याला आपल्याला छान अशी फोडणी द्यायची आहे. हिंग टाकायचं आहे चिमूटभर, हिंगामुळे आपल्याला डाळ पचायला सोपी. आपण येथे 1 मोठा चमचा 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या आणि 2 इंच आलं घेतलंय. छान असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचंय. 2 कांदे घेतले होते आपण उभे कापून, ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतले. आता हे छान आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे.
कांदा आपल्याला छान फ्राय करायचा आहे, कारण हा आपला विरघळला पाहिजे. कांदा फ्राय झाल्यानंतर येथे 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी उभ्या कापून घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा आपण यामध्ये घालून छान फ्राय करून घेऊ. टोमॅटो आहे, 2 छोटे टोमॅटो उभे कापून घेतले होते आपण, ते सुद्धा यामध्ये फ्राय करताना टाकून घेऊ. कांदा फ्राय झाल्यानंतरच आपल्याला येथे टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा आपल्याला मऊसूत असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता भोपळा आपण एक छोटा भोपळा, दुधी भोपळा मी असे मोठे मोठे काप करून घेतले. भोपळा फार पौष्टिक असतो, त्यामुळे आपला दालचा सुद्धा पौष्टिक बनतो फार. हे बघा, आता आपण झाकण ठेवून घेऊया. 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे सर्व भाज्या आपल्या छान अशा शिजवून निघतात. आता हे छान मिक्स केलं की यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊ थोडीशी. आता पावडर मसाले आपण घेतले तेथे 2 मोठा चमचा दालचा मसाला, 1 चमचा लाल तिखट, धना जिरा पावडर प्रत्येकी 1-1 चमचा घेतलाय आपण आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलाय आपण. हे छान आता मिक्स करून घेऊया. सर्व भाज्यांमध्ये आपल्याला मसाले मिक्स करायचे आहे. थोडंसं मीठ टाकून घेऊया. अर्धा चमचा मीठ आपण अगोदरही घातलं होतं. पाणी टाकलंय आपण येथे, 1 ग्लास पाणी घातलंय येथे. आता पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे राहिलेला सर्व भाज्या यामध्ये छान शिजून निघतील. आणि जे आपण पावडर मसाले घातले आहेत ते भोपळा आपला अजून शिजलेला नाहीये, थोडासा कच्चा आहे. अजून 1 ते 2 मिनिटं आपण ह्याला छान असं उकळी येऊ देऊया, कारण डाळ आपण शिजवून घेतलेली आहे. डाळ टाकल्यानंतर फार वेळ नाही लागत आपल्याला दालचा करण्यासाठी. फार पौष्टिक अशी डिश आहे. भरपूर भाज्या आपण यामध्ये घालू शकतो, आपल्या आवडीच्या पालक सुद्धा आपण यामध्ये घालू शकतो. आता शिजवून घेतलेली डाळ आपण थोडी थोडी करून यामध्ये मिक्स करून घेऊया. आपण आंबट चुक्याची भाजी सुद्धा आंबटपणासाठी मुठभर यामध्ये बारीक कापून घालू शकतो, पण मी चिंच टाकल्यामुळे भाजी नाही घातली येथे. पाणी टाकून घ्यायचं आपल्याला कशी कन्सिस्टन्सी पाहिजे आहे दालच्याची त्याप्रमाणे आपण येथे पाणी घालायचं आहे. मी येथे 2 मोठे ग्लास पाणी टाकलंय, अगोदर 1 ग्लास कोथिंबीर टाकून घेतली आपण बारीक कापलेली. आता ह्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. मसाल्यांचा छान असा सुगंध सुटलेला आहे. आता हे चिंच आणि गुळाचं पाणी आहे हे सुद्धा आपण टाकून घेऊ. आवळ्या एवढी चिंच घेतली होती आपण आणि छोटासा गुळाचा तुकडा आपण यामध्ये मिक्स केला आहे. राईस करायचा आहे, दालच्या सोबत राईस देतात त्याप्रमाणे आपल्याला राईस करायचा आहे. पॅन मध्ये तेल घेतलेलं आहे आपण, त्यामध्ये 2 ते 3 आपण तेजपत्ता आणि अर्धा चमचा जिरे घालून घेतले. आता याला छान फोडणी बसली की आपण हे तांदूळ 2 ते 3 पाण्याने धुतले. 3 वाट्या तांदूळ आहे हे. आता 3 वाट्या तांदळाला आपल्याला 4.5 ते 5 वाट्या पाणी घालायचं आहे. फार पाणी घालायचं नाहीये. मीठ टाकून घेतलं 1 चमचा भर येथे मी आणि हे छान असं मिक्स करायचं आहे. सुरती कोलम तांदूळ घेतलाय मी येथे, शक्यतो बासमती तांदूळ नाही वापरत दालच्या भातासाठी.
आणि या कोलमचा तांदूळ फार मोकळा सळसळीत होतो. हे बघा, 3 ते 4 मिनिटात आपला भात छान असा शिजून तयार आहे. आता आपण यामध्ये खाण्याचा कलर आहे हिरवा कलर, हा ग्रीन कलर, हा असा थोडासा पाण्यामध्ये मिक्स करून घालून घेतलाय आणि ऑरेंज कलर आहे हा केशरी कलर, हा एका साईडला टाकून घेऊया. हा ऑप्शनल आहे, परंतु बाजारामध्ये जो दालच्या भात भेटतो तो असाच कलरफुल असतो आणि कलर टाकल्यामुळे तो फार अट्रॅक्टिव्हही दिसतो, त्यामुळे आपण येथे टाकून घेतला आहे. दुकानात अवेलेबल असतो इझिली, कुठल्याही शॉपमध्ये भेटतो, पण घेताना काळजीपूर्वक घ्यायचा आहे कारण आपण त्याला खाणार असतो, त्यामुळे चांगला कंपनी. हे छान आपलं दालच्या राईस तयार आहे. आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. बघा किती छान असा आपला पटकन दालच्या राईस पौष्टिक असा तयार झालेला आहे. पटकन बनतो. नक्की डिश ट्राय करा. कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.